हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की काय मी काय केलेलं आहे, नैवेद्यापुरतं केलेलं आहे आहे आणि राहिलेले जे शंकरपाळे आहेत ते प्रतीक्षानं केलेले आहेत नंतर. आणि अनारसे जे आहेत ते करून बघत होती थोडेसे, पण तिला काही जमले नाही. तर आता ते पीठ तसंच राहिलेलं आहे, आता खराब होईल राहील माहीत नाही, कारण आता त्याला दोन चार दिवस झालेले आहेत. आणि मी गेले होते बाहेर, तर बाहेर गेल्याच्यानंतर तिला मी सांगितलं होता की कानोले आणि शेवयाचा भात करायचा आहे आपल्याला. तर तिनं केलेला आहे, पण तिला कानोल्याच्या ऐवजी तिनं काय केलेलं आहे, कानवट्या केलेल्या आहेत. आणि त्या कानवट्या जशा आपण की पंचमीसाठी करतो बघा त्या प्रकारच्या केलेल्या आहेत. तर जाऊ दे, असो तिला येत नाही आहे आणि मी जवळ असते तर कदाचित सांगितलं असतं. मी घरी नसताना बाहेर गेले होते त्यावेळेस तिने देवाला तेवढा नैवेद्य करून दाखवला. तिला फक्त सांगितलं होतं की आज आपल्याला हा नैवेद्य करायचा आहे. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे गौराई विसर्जनाच्या दिवशी जेवढं पण काम होतं तेवढं प्रतीक्षानं केलेलं आहे. सकाळच्या चहापासून गौराईच्या तसेच ते राहिलेले शंकरपाळे करून घेतले, तसेच देवाला नैवेद्य दाखवला आणि थोडासा स्वयंपाक वगैरे सर्व काम तिनं केलेलं आहे. आणि इथं मुलांना चकल्या खूप आवडतात, चकल्या चिवडा पाहिजे, दुसरं फराळाचं काही असो अगर नसो तरी तर मी चकल्या केलेल्या नव्हत्या, दळण मात्र आणून ठेवलेलं होतं. तर त्यानं काय केलेलं आहे, थोडीशी कणिक मळलेली आहे एक दोन तीन चपात्याची आणि चकल्या करून बघितलेल्या आहेत. मुलांना पण खूप छान जमलेले आहेत आणि टेस्टलाही छान झालेले आहेत. आणि इथं ही बघा, ही अनारसे करून बघत आहे, कणिक मळत आहे अनारसेची, तर तिलाही तेवढं ते जमलेलं नाही आहे. जमले तसे न जम जमलेच नाहीत म्हणण्यापेक्षा जमलेत, जसे आपले अजून लेडीजला पण जमत नाहीत अनारसे तेवढे, तसे तिनं पहिल्यांदा करत होती तरी पण तिला खूप छान जमलेले आहेत. तर तिनं ही कणिक मळून घेतलेली आहे आणि चार पाच करून बघितलेले आहेत. पण तिनं दिवसभर काम केलेलं होतं, तिला पण कंटाळा आला होता, त्याच्यामुळे तिला म्हटलं राहू दे. तिनं मग दो एक दोन ते चार केले असतील, बाकी राहून दिलेले आहेत, करून का होईना पण बघितलेलं आहे. तर चला असो, मुलांनाही कंटाळा येतो, मुलांच्या कसं असतं ह्याच्यावर असतं काम करायचं, मूडवरती असतं. तर तिनं केलेलं आहे. आणि हे बघा चकले एक झालं की एक दोघंजणं करून बघतात. ह्यांना कणिक जी आहे ना जरा घट्ट मळलेली आहे, मी काही उकडून वगैरे घेत नाही आणि त्यांनाही तशी सांगितली होती मी, तर त्यांनी एकदम दाब देऊन असं म्हणजे आहे तेवढं बळ आहे ना त्या ह्याला लावलेलं आहे बघा.
सूर्या जो आहे ना आपला तो म्हणजे प्रेस करण्यामध्ये लावलेला आहे. तर असो कसं का होईना पण त्यांनी करून का होईना खाल्लेलं आहे जे आवडतं ते. तर असं मुलांनी जर कधी केलं ना तर आपण कुठे गेलो आलो आपल्या माघारी मुलं काय करतील याची आपल्याला जास्त टेन्शन नाही राहत. काही का होईना पण ते करून खातात आणि कधी कधी का होईना पण त्यांना करायची सवयसुद्धा लागलीच पाहिजे. कारण प्रत्येक वेळेस स्त्री अवेलेबल असते असं नाही आहे. म्हणजे आई असो, बहीण असो, मुलगी असो, बायको असो, कुणी असो, एखाद्या तरी वेळेस स्वतःवर करून खाण्याची वेळ येतेच. त्यामुळे आपल्या स्वतःपुरतं का होईना स्वतःला स्वयंपाक यायला पाहिजे. आणि हे बघा, ही जी चकली आहे ना मधली, ती पूर्ण फरसाणची मोठी शेव असते ना त्याच्यामधल्यासारखी आलेली आहे. आणि तो कालचा जर मी बघितलेली नाही का तुम्हाला साथ दाखवलेली, त्या मशीनमध्ये करून बघितलेली आहे प्रतीक्षानं. तर ह्या अशा पद्धतीनं आलेली आहे बघा. तर ह्या दुसऱ्या सर्व जी थाट्या आहेत ना मोठ्या मोठ्या, ते ह्याच्या आहेत कशाच्या, कुरकुऱ्याच्या. तर चला असो, बघा ह्यांनी कशा केलेल्या आहेत. तर खालदार नाही जाणार त्याचं, ते ते झाकण त्याला टेकलं ना ऑलरेडी येऊन.
नाही जात ते आता, है ना? टेकलं का?
हां,
आई.
ती पण तशीच ती पण नाही तशी. तर चला इथं प्रत्येक नमुन्याचे ह्याने दोन तीन करून बघितलेले आहेत. कालच्या ज्या आपल्या ह्या बारीक बारीक थाट्या आहेत ना त्या थाट्याने प्रत्येक नमुन्याचे म्हणजे एक दोन तीन प्रकारच्या तरी प्रतीक्षानं करून बघितल्या, छान आल्या. आणि हे बघा, हे त्याला जी हे आहे ना फिरवण्याचं चाकासारखं, तर त्यांना फिरवल्याच्या नंतर अशी डिझाईन झालेली आहे. आणि मला वाटलं कडक झालं असतील, पण कडक नाही झालेले, छान झालेले आहेत, मस्त झाले. माझ्यापेक्षा सुद्धा मुलांनी मस्त केलेले आहेत. ते दोघांनी करून बघितले आणि एकानं टेस्ट करून बघितली, तर छान झालेले आहेत म्हणून सांगत आहे. आणि नंतर मी पण खाल्लेली आहे संध्याकाळी, कारण मला गुरुवार होता, उपवास होता, उपवास सोडता वेळेस मी खाल्लेली आहे. खरंच छान झालेले आहेत. ती फोड, ती जी फोडीच करायला कशाला सगळ्या फोडायला लागली. तर हे बघा, इथं तीन अनारसे करून बघितलेले आहेत. एक कढईत टाकलेला आहे, इथं खाली दोन करून बघितलेले आहेत आणि एक थापत आहे. पण आता तिला खरंच खूप कंटाळा आला, बोर झालेली आहे ती, म्हणून ठेवून दिलेली आहेत.
चिडी यायला लागली मला, माहितीये का आता.
करते एवढं दोन चार, राहू दे. तर हा आहे आमचा बाप्पा आणि खूप छान गोड दिसत आहे. ह्यावर्षी मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की आमच्या लायटिंगमध्ये प्रॉब्लेम झालेला आहे, तर ह्याला फोकस लावलेला आहे, खूप छान दिसत आहे, म्हणून तुमच्याशी एक पाच सहा दिवसाच्या नंतर शेअर केलेला आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.